ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा लाईट गेल्याचा राग आल्याने महावितरणच्या कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली उन्हाळ्यात प्रचंड तापमान वाढल्याने विजेचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे अतिदाबाने वीज जाण्याचे प्रकार वाढले आहेत ज्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो अशाच प्रकारातून नवी मुंबईतील महावितरणच्या बेलापूर शाखेतील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली गेलेली वीज नियमित करण्यासाठी आलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्याला नागरिकांनी मारहाण केली कर्मचाऱ्याला वीज गायब होत असून याचा आम्हाला त्रास होत आहे यातून शिवेगाळ करत थेट मारहाण केली मारहाण करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे मारहाणी घडली काय नक्की घटना साडे दहाच्या समोर सुमारास शाहबाज येथील फ्यूज गेला होता आमच्या ऑफिसाच्या नंबरवर फोन आला त्याच्यानंतर आम्ही कंप्लेंटसाठी गेलो तर दोन ठिकाणचे सर्किट टाकले परत खालचा पाठीमागचा जो फिलर होता तिथे चेक करण्यासाठी परत गेलो तिथं तो तो तोपर्यंत साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान तिथे आम्ही पोचलो होतो तर सर्किट चेक करता करता आमचे वरिष्ठ लाईनमॅन साहेब ललित हगोटे साहेबांनी तेच चेक करत होते आणि मी मा बाजूच्या पिलरला मी सप्लाय चेक करत होतो पण सप्लाय गेल्यामुळे तो पाठीमागचा जो निलकंठ भंडारी व्यक्ती होता तोंड ओळख असलेला तो पाठीमागनं आला तो डायरेक्ट शिवेगाड करायला लागला की लाईट वारंवार का जाते तर आम्ही त्याला म्हटलं फ्यूज आहेत ते जाणारच आहेत आणि ओव्हरलोड झाल्यामुळे काय त्याला पर्याय नाही म्हटलं तर असं बोलता बोलता त्यांनी डायरेक्ट मला तीन चार खोबाडीत हो मारले आणि मान धरून मला असं पाठी लेफ्ट साईडला असं धरून ओढत नेलं तर त्या आणि जीवी मारायची धमकी दिली आणि ललित साहेब तेवढ्यात आले आमचे सोडवायसाठी पण त्यांच्या त्यांच्या पण अंगावर धावून गेले त्याच्यानंतर आम्ही आणि परत त्यांनी पूर्ण गाव बंद करायला सांगितलं दोन्ही ट्रान्सफॉर्मर बंद करून पूर्ण माझी लाईट चालू झाल्याशिवाय मी चालू करणार नाही असं सांगितलं तुमची मागणी काय आमची मागणी त्याला फक्त अटक झाली पाहिजे एवढीच आहे माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर कापसे वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून काम करतो सीबीडी बे बेलापूर शाखा क्रमांक दोन